शेतकऱ्यांना सरसकट शंभर टक्के कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याची मागणी करत शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमुक्ती दिंडी काढण्यात येणार आहे. दहा ऑगस्ट रोजी ही दिंडी चंदगडमधील रवळनाथ मंदिरातून सकाळी नऊ वाजता निघणार आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी चंदगडच्या शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा प्रमुख संजय चौगले, वैभव उगळे, उपजिल्हा प्रमुख सुरेश पवार, तालुका प्रमुख तानाजी आंग्रे आणि भरत आमते उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत विजय देवणे यांनी नेमकं काय सांगितलंय पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट देतो अशा पद्धतीच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये असतानासुद्धा सरकारनं अजूनही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही. सरकारनं कृषी खात्यामध्ये जी जी काही धोरणं जाहीर केली ती धोरणं पाहता तर कॅबिनेटमध्ये निर्णय होतात पण पैसे खाली येत नाहीत. सरकार एका बाजूला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात की कर्जमाफीचा विचार सध्या सुरू नाही आहे, सरकारवर फार मोठा बोजा आहे आणि त्याच पद्धतीनं जे पाणीपट्टी असेल त्याचीही निर्णय झालेला नाही. शक्तिपीठ महामार्गासारखा शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प एका अदानीच्या घशात घालण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेतल्या जाणार आहेत. तर आमचं सरकारला मत आहे की याच्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबावा म्हणून आपण शेतकऱ्यांना सर सरसकट कर्जमाफी द्यावी आणि जे रिबीटपात्र कर्जदार आहेत त्यांना पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं. अशा पद्धतीनं ही दिंडी चंदगडला इथून दहा तारखेला निघेल. दहा अकरा बारा तेरा दहा अकरा बारा तेरा हे चार दिवस असेल आणि नरसिंहवाडीमध्ये तिची सांगता येईल. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हे तसं राज्यव्यापीच आंदोलन आहे, त्याचा पहिला पश्चिम महाराष्ट्रातला टप्पा आहे आणि त्या टप्प्याच्या अनुषंगाने ही चार दिवसाची दिंडी चालेल आणि अशाच पद्धतीचं होऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, खानदेश असेल, कोकण असेल या सर्व पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जनआंदोलन केलं जाईल.